लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी लोकसभा मतदार संघाचे शिवसेनेचे खासदार पदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी बैठकींचा सपाटाच लावलाय. विविध गावांमधील मतदारांच्या गाठीभेटी आणि बैठका घेऊन जोरदार प्रचार सुरू करण्यात आलाय असं दिसून येत आहे. शिवसेना सचिव आणि उत्तर महाराष्ट्राचे संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी, विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या उपस्थितीमध्ये शिर्डीमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. यावेळी स्वतः मुख्यमंत्र्यांनी उमेदवार सदाशिव लोखंडे आणि जिल्हाप्रमुखांशी फोनवरती चर्चा करून मतदारसंघाचा आढावा घेतला आणि लवकरच शिर्डीमध्ये महायुतीचा भव्य मेळावा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघावरती त्यांचं बारकाईनं लक्ष आहे असं सांगत मुख्यमंत्री स्वतः उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थिती लावणार आहेत असं शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी म्हटलंय.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब गेले दहा वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि नुकतीच पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे पंचेचाळीस पारचा नारा महायुतीने दिला आहे, त्या अनुषंगाने लोखंडे साहेब पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी करत आहे. त्या अनुषंगाने आज इथे स्थानिक माजी आमदार भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हा प्रमुख असतील, संपर्क यांची बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि पुढच्या काळामध्ये निवडणुकीला कसं सामोरं जायचं, कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचायचं, अशा प्रकारे नियोजन करायचं, अशा संबंधी याची चर्चा झाली. या मतदारसंघावरती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं बारीक लक्ष आहे. काही वेळापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, ते स्वतः माझ्याशी बोलले, लोखंडे साहेबांशी बोलले, भाऊसाहेब कांबळे असतील, जिल्हा प्रमुख दोन्ही असतील, संपर्क या सर्वांशी त्यांनी या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला आणि येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी महायुतीचा एक मेळावा होणार आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी भावना व्यक्त केल्या की फॉर्म भरण्यासाठी नक्की या शिर्डीमध्ये ते येणार आहेत.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.